नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी सातत्याने अनेक राजकीय विषयांवर सातत्याने व्हिडिओ करत असतो. निरनिराळ्या राजकीय कॅरेक्टर्सबद्दल मी बोलत असतो. तुम्ही जर नित्यनेमाने माझे व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ पसंत पडत असतील तर कृपया न विसरता माझ्या Times Of Maharashtra या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, लाईक करत जा. या आठवड्यात मी ज्या विषयाशी तुमच्याशी संवाद साधतोय तो विषय आहे म्हणजे शरद पवार सध्या काय करतायत. असं का बोलतोय मी, ह्याचं कारण म्हणजे गेले महिनाभर शरद पवारचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या या दोन्ही पक्षामध्ये मनोमिलन होण्याची शक्यता वाढली आहे. आणि शरद पवार स्वतःच म्हणाले की supriyasulem त्यांची जी मुलगी लोकसभेमध्ये खासदार आहे, तिने आता ठरवायचं की विरोधी पक्षात बसायचं की सत्ताधारी पक्षात बसायचं, तिने निर्णय घ्यायचा, असं पवारांचं एक स्टेटमेंट आलं. आणि काल परवामध्येच पवार परत म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले तर त्यांची काही हरकत नाही म्हणून. म्हणून मला वाटलं, म्हणून म्हटलं की ह्या विषयावर तुमच्याशी संवाद साधावा, कारण या निमित्ताने ह्या पवारांच्या ह्या दोन्ही स्टेटमेंटमुळे मला 4 वर्षापूर्वी म्हणजे अजित पवारांनी जेव्हा सकाळचा शपथविधी साजरा केला होता त्यावेळेला मी अनुमान काढलं होतं की हा सगळा शरद पवारांचाच डाव आहे. शरद पवारांच्या परवानगीशिवाय अजित पवार भाजपशी संधान साधणार नाहीत असं मी जेव्हा म्हटलं तेव्हा माझ्या राजकीय मित्रांनी, अनेक पत्रकार मित्रांनी मला वेड्यात काढलं होतं. त्याचा पुनरुच्चार मी परत केला होता जेव्हा म्हणजे अजित पवार आत्ता जेव्हा राष्ट्रवादीमध्ये मुख्य राष्ट्रवादी फोडून ते जेव्हा गेले तेव्हा देखील मी ह्या माझ्या शब्दांचा पुनरुच्चार केला होता आणि म्हटलं याच्या मागे देखील शरद पवारच आहे, शरद पवारांच्या परवानगीशिवाय अजित पवार तिकडे उडी मारणार नाहीत आणि मग अल्टिमेटली शरद पवार हे भाजपबरोबरच जाणार असंच माझं अनुमान होतं. त्यावेळेला देखील माझ्या सर्व मित्रांनी मला मूर्खात काढलं होतं. आज माझं बोलणं खरं होण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे, म्हणून म्हटलं आता आपण तुमच्याशी बोलावं. मित्रांनो, शरद पवारांवर मी अनेक आजपर्यंत 7 व्हिडिओ केले आहेत. Sharad Pawar unsuccessful political career, अंधारात अस्तित्व शोधणारा राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांची डिनर डिप्लोमॅसी, शरद पवारांचे दळिद्री राजकारण, मुख्यमंत्रीपद आणि राष्ट्रवादीचे राजकीय डावपेच, महाराष्ट्रातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार भाजपच्या बी टीमचे कर्णधार आणि आजचा माझा धरून हा 8वा व्हिडिओ आहे.
मी शरद पवारांना 1978 सालापासून फॉलो करतो आहे. मी काय व्यावसायिक पत्रकार नाही, मी एक राजकारणाचा विद्यार्थी, अभ्यासक आणि विश्लेषक म्हणून मी त्यांना 78पासून फॉलोअप करतो आहे. आणि मी सातत्याने बघितलं आहे की सत्तेच्या परिघामध्येच शरद पवारांचं सगळं राजकारण चाललेलं असतं. त्यांचे जे उद्गार आहेत की सुप्रिया सुळेने विरोधी पक्षात बसायचं की सत्ताधारी पक्षात बसायचं तिने ठरवायचं. सुप्रिया पवार हे पवारांचा आंतरिक आवाज आहे, कळलं की नाही. पवार हे आता सध्या अगतिक अशा मनस्थितीमध्ये आहेत, कळलं की नाही. आणि गेली 2.5 वर्ष ते चाचपडत आहेत. चाचपडतायत कशाला? He is fumbling, he is trying to find out a way, a logical way to join hands with the BJP openly. आणि दुर्दैवाने त्यांना ते BJP बरोबर जाण्यासाठी तार्किक मिळत नाही आहे. त्यामुळे आता त्यांनी अगतिकपणे सांगितलं की ह्याचा निर्णय सुप्रिया सुळेच घेतील आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले तर माझी काही हरकत नाही, अशा प्रकारचे उद्गार त्यांनी काढलेत. शरद पवार हे नेहमी ना, मी नेहमी म्हणत आलो आहे, माझ्या सर्व व्हिडिओ तुम्ही जर माझ्या लिंकमध्ये बघितले आणि पाहिले तर तुम्हाला दिसेल की मी सातत्याने बोलत आलो आहे की शरद पवार हे महाराष्ट्रातले जरी ते राजकारणी म्हणून फार हुशार आहेत, शेतीतज्ञ आहेत, हे त्यांचे चांगले ॲडमिनिस्ट्रेटर आहेत, तरी पण दुसऱ्या बाजूला त्यांची जी काळी बाजू आहे ते ढोंगी राजकारणी आहेत. मुंह में राम आणि बगल में छुरी ही त्यांची राजनीती कायम चाललेली आहे. शरद पवारांनी कधी आपल्या विचारसरणीनुसार एखादं धोरण राबवलं आहे सातत्यानं असं कधी झालं नाही. शरद पवार हे एखादे बनियाप्रमाणे तात्कालिक लाभ काय मिळतात याचाच विचार करतात आणि तसं ते वागतात. त्यामुळे हे करत असताना त्यांना त्यांचं जे काय आर्थिक साम्राज्य त्यांनी उभं केलेलं आहे, करोडोवधी रुपयाचं, लाखो करोडो रुपयाचं जे काय त्यांनी आर्थिक साम्राज्य निर्माण केलं आहे, ते त्यांचे हितसंबंध सांभाळण्यासाठी ते सातत्यानं सत्तेच्या परिघामध्येच कायम वावरलेले आहेत. त्यांनी कधी जनसामान्यांचं जरी ते म्हणाले फुले, आंबेडकर, शाहू महाराज यांची राजनीती मी करतो म्हणून, प्रत्यक्षात त्यांनी तसं कधीही काही केलेलं नाही. आता उदाहरण द्यायचं झालं तर ते कृषीमंत्री असताना 70 लाख कोटीचं कर्जमाफी शेतकऱ्यांचं केलं, पण त्यांच्यावर नंतर आरोप झाले की त्यातले 40 लाख कोटी रुपये कुठे गायब झाले कोणाला कळलंच नाही. ती योजना तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोचलीच नाही. पण जसं आज ते BJPशी सहकार्य का करतात, कारण प्रत्यक्ष मोदी त्यांना का स्वतःचे गुरु मानतात, कारण मोदींचा माइंडसेट आणि शरद पवारांचा माइंडसेट आज एकच आहे, तो बनियाचाच माइंडसेट आहे, भांडवलदारांचाच माइंडसेट आहे. सगळी धोरणं त्यांची आर्थिक धोरणं आणि त्याची अंमलबजावणी ही सातत्यानं त्यांनी भांडवलदारांचेच राजकीय, सामाजिक, आर्थिक हितसंबंधच जोपासलेत.
काँग्रेसमधल्या सरंजामशाहीवादी वृत्तीचे जे लोक आहेत, काँग्रेसमन आहेत, त्यांचं प्रतिनिधित्व शरद पवार गेली सातत्याने गेली 55-60 वर्ष करतायत. त्यांनी कधी जनसामान्यांचे इश्यूज कधीच नाही घेतले. मला सांगा ना, जनसामान्य तळागाळातल्या माणसासाठी, गरिबीच्या रांगेतल्या शेवटच्या माणसासाठी शरद पवारांनी कधी राजकीय आंदोलनं केली आहेत? कधी ते रस्त्यावर आले आहेत? ते कधीच रस्त्यावर आले नाही. आता मराठा समाजाचं आंदोलन घ्या ना, ते कधी कधी काय करतायत? ते कधीच सामान्यांच्या बाजूने पोटतिडकीने कधी बोलत नाहीत आणि त्यांच्या बाजूने कधी ते लढाईसाठी तयार झाले नाहीत. आणि हे सर्व त्यांचे निर्णय 78 साली त्यांनी जेव्हा शरद पवार म्हणजे वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसून जे ते मुख्यमंत्री झाले त्यावेळेपासून आज तगायत ते नेहमी मोडतोडीचंच राजकारण करतायत. मोडतोडी करायचीच अनेक पक्षामध्ये, इकडनं तिकडे उडी मारायची, तिकडनं उडी आल्यानं आपल्याजवळ करायचं आणि सत्तेच्या परिघामध्ये सगळं राजकारण करायचं, हीच त्यांची राजनीती चालली. आता ते अगतिक झालेले आहेत, वय झालं आहे, फिरणं चालणं मुश्किल होणार आहे झालं आहे त्यांना, तरी ते जिद्दीने फिरतात पायाला भिंगरी लागल्याप्रमाणे. पण हे करत असताना त्यांची एक काळी बाजू पण आहे. ते पाटील नावाचे त्यांच्याबरोबर 20 वर्ष काम केलेले एका कार्यकर्त्याने जे आता पुस्तक लिहिलं आहे त्याच्यामध्ये त्यांची अनेक प्रकरणं आणलेली आहेत, जी मला माहिती, त्यातली काही प्रकरणं मला माहिती पण होती. कारण का मी लिडरशिप डेव्हलपमेंटचे जे प्रोग्राम करायचो, ट्रेनिंग करायचो, त्यावेळेला पुण्याचा एक माणूस माझ्या ट्रेनिंगला दर आठवड्याला यायचा. जवळ 9 आठवड्याचं ट्रेनिंग होतं, तर 9 वेळा मुंबईत आला होता पुण्यावरून. त्यांनी मला, बारामतीचाच होता, त्यांनी अनेक गोष्टी शरद पवारांच्या सांगितल्या होत्या. त्या सर्व गोष्टी, त्यातल्या अनेक गोष्टी आता त्या पाटील यांनी जे त्यांचं पुस्तक काढलेलं आहे, त्यांच्यावर शरद पवारांची काळी बाजू दाखवणार आहे, त्याच्यामध्ये त्या नमूद केलेल्या आहेत. त्यामुळे शरद पवार, अडाणी हे आणि मोदी हे एकत्र काय आहे, तर त्यांचा माइंडसेट एकत्र आहे. त्यांचा mindset, thinking process, thought process हा एकच आहे. तो म्हणजे ब्राह्मण, तो म्हणजे भांडवलशाहीचं ते पोशिंदे आहेत. ते त्यांचे मित्रमंडळी बघा, ते कायम कधी जनसामान्यामध्ये कधीच मिसळलेले नाहीत, ते जनसामान्यांना कधीच भेटत नाहीत, एक्सेप्ट त्यांना प्रत्येक गावामधले काही कार्यकर्ते माहीत असतील त्यांची मेमरी स्ट्रॉंग असल्यामुळे. म्हणजे काय ते जनसामान्यांचे नेते झाले असं होत नाही ना. त्यांच्या मेमरीचा भाग आहे, स्मरणशक्ती त्यांची तीव्र आहे, त्यामुळे ते नेता गावातल्या लोकांना देखील ओळखतात नावानिशी. हाच एक भाग झाला आहे. शरद पवारांनी स्वतः काही इन्स्टिट्यूशन क्रिएट केले आहेत, त्या डेव्हलप केल्या आहेत, लोकांनी केलेल्या इन्स्टिट्यूशन त्यांनी ताब्यात घेतले आहेत. उदाहरण द्यायचं, रयत शिक्षण संस्था भाऊसाहेब पाटलांची संस्था, पण ती त्यांनी ते गेला, ते त्यांच्यात आता शरद पवार अध्यक्ष आहेत. अनेक साखर कारखाने त्यांनी सहकारी चळवळीतनं वैयक्तिक मालकीचे करून घेतले, कळलं की नाही, ज्याच्यामध्ये ते अडकले ते एका कारखान्याच्या खरेदीमध्ये. सूतगिरण्या, सहकारी बँका, त्यानंतर तुमचे सहकारी कारखाने ह्या सर्व माध्यमांना त्यांनी दुसऱ्यांची डेव्हलप केलेले कारखाने वगैरे सुतगिरण्या त्यांनी काबीज केल्या आहेत आणि त्याच्याबरोबर त्या सर्व संस्थांची असलेली हजारो एकर, हजारो शेकडो एकर जमीन आणि मालमत्ता ताब्यात घेऊन हे शरद पवार मोठे झालेले आहेत. कळलं की नाही? ही त्यांची काळी बाजू कधीही बाजू पेपरमध्ये आली नाही किंवा वृत्तपत्रातनं आली नाही, टीव्हीवर आली नाही. ह्याचं कारण जसं आज दिल्लीमध्ये गेली 10 वर्ष नरेंद्र मोदी दहशतीच्या मार्गातनं म्हणजे ED, income tax वगैरेंना मागे लावून तोंड लोकांची बंद करतात, त्याचप्रकारे शरद पवार यांनी देखील 1978 आणि त्यावेळेपासनं मुंबईमध्ये असलेल्या, मुंबई महाराष्ट्रामध्ये असलेले पत्रकार, TV पत्रकार या सर्वांची तोंड लिबरली खर्च करून सगळ्यांची तोंड बंद केलेली आहेत. त्यामुळे शरद पवारांची चाललेली आत्मघातकी वाट, उलटी वाट, ह्याला हे पवारांचा गुगली याच नावाने ते नेहमी पब्लिश होत आलं. पवारांनी काय राजकारण केलं, पवार कधी काय करतील हे कोणाला कळणार नाही, अशा प्रकारचं त्यांना एक उच्च दर्जाचं राजकारणी म्हणून त्यांनी नेऊन त्यांना ह्या पत्रकार लोकांनी बसवलेलं आहे. कारण पत्रकारांच्या तोंडात येणारे सगळे शब्द, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्याची आर्थिक तरतूद वर्षानुवर्ष शरद पवार यांनी केलेली आहे. त्यामुळे शरद पवार सध्या काय करतायत, तर 2.5 वर्ष ते चाचपडत आहेत, logic to way to find out the logical way to join hands with the BJP. हे त्यांची 2.5 वर्षात त्यांची कामगिरी आहे. दुसरं सांगायचं म्हणजे ते कधीच, मी म्हटलं मगाशी की ते कधीच सामान्य माणसाच्या बाजूने उभे नाही राहिले. ते कायम गेली 10 वर्ष भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तर ते त्यांच्याशीच हात जोड मिळवणी करत आहेत. उदाहरण जायचं 2014 साली भारतीय जनता पक्षाला 122 जागा मिळाल्या आणि शिवसेनेला 65 का 66 जागा मिळाल्या. Shiv Sena could have dominated BJP to claim the chief ministership, पण त्यांनी प्रफुल्ल पटेलांना पुढे करून पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर करून टाकलं की आम्ही अनकंडिशनल सपोर्ट भारतीय जनता पक्षाला देतोय, कारण स्थिर सरकार पाहिजे म्हणून. भारतीय जनता पक्षाची विचारसरणी काय आणि तुमची विचारसरणी काय, तुम्ही फुले आंबेडकर यांची नावं घेऊन राज्यकारण करताय आणि ते तर सरळ सरळ त्याच्या विरुद्ध राजकारण करताय, त्यांच्याशी त्यांनी जॉईन केला हात, कोणी त्यांना प्रश्न विचारला नाही. शेतकऱ्यांचं दिल्लीला आंदोलन उभं राहिलं, शेतकऱ्यांना मारणारे 3 कायदे सरकारने आणले, केंद्र सरकारने, आणि त्या दिवशी जे मतदान होणार होतं त्या विधेयकाच्या बाजूने त्यावेळी शरद पवार उपस्थितच राहिले नाहीत. त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसने तोंडावर बोट ठेवलं राज्यसभेत, विधानसभेत ते आलेच नाहीत. आत्ताचं वक्फ बोर्डाचं उदाहरण घ्या ना, सर्व इंडिया ब्लॉकच्या सर्व लोकांनी पक्षाने त्याला विरोध केला. शरद पवार त्या इंडिया ब्लॉकमध्ये आहेत, पण शरद पवार प्रकृती असताना दिल्लीतनं मुंबईत आले, राज्यसभेत लोकसभेत सुप्रिया सुळे, राज्यसभेत स्वतः शरद पवार यांनी तोंड उघडलं नाही, पण दुसऱ्या दिवशी मात्र मुंबईतनं लगेच ते दिल्लीत पोहोचले, तब्येत बरी नसताना पण. कळलं की नाही? हे त्यांचं राजकारण सतत राहिलंय.
आता अजितदादा जे दोनदा गेले त्यावेळेला देखील त्यांनी ठरवलेलंच होतं की तू पुढे जा, मी मागून येतो, आपण काहीतरी बंदोबस्त करू. आणि हे करत असताना त्यांची जी मी म्हटलं करोड कोट्यावधी रुपयाची जी मालमत्ता आहे ती ज्या लॉबीला रिप्रेझेंट करतात, म्हणजे सरंजामशाही वृत्तीच्या मराठा समाजाला जे रिप्रेझेंट करतात त्यांचे राजकीय आणि आर्थिक हितसंबंध जोपासण्याची जी त्यांची ते जे करत आले तेच काम पुढे ठेवण्यासाठी त्यांना त्या सत्तेच्या परिघाच्या बाहेर जाता येत नाही, ही त्यांची हतबलता आहे. आणि ह्या एकाच गोष्टीमुळे ते कधी पंतप्रधान देखील होऊ शकलेले नाहीत. तिसरं उदाहरण द्यायचं अदानी मॅटर. अदानीमध्ये इंडिया ब्लॉक राहुल गांधी तर सातत्याने अदानीला टार्गेट करतायत लोकसभेमध्ये, लोकसभेच्या बाहेर देखील. मुंबईचं झोपडपट्टीचं धारावीचं प्रकरण घ्या, शरद पवार अदानीबद्दल कधीही वाईट शब्द काढत नाहीत. उलट एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ते अनेक वेळा जाऊन त्या अदानींसाठी तिथे भेटलेले आहेत, हे रेकॉर्डवर आहे. त्यामुळे शरद पवार ही महाराष्ट्राच्या राजकारणातली अतिशय एक काळी रेषा आहे, कळलं की नाही, ज्यांनी सामान्यांचं नाव घेऊन मुंह में राम बगल में छुरी घेऊन सामान्य लोकांच्या पाठीत नेहमी खंजीर खुपसण्याचंच त्यांनी राजकारण केलेलं आहे. तुम्हाला काही गोष्ट सांगतो, 1989 साली जेव्हा VP Singh म्हणजे आपले देवेगौडा जेव्हा चीफ मिनिस्टर झाले त्यावेळेला VP सिंगनी सांगितलं होतं की शरद पवारांना देखील आम्ही प्राईम मिनिस्टर करतो, पण एका अटीवर त्यांनी काँग्रेस सोडून इकडे यायला पाहिजे, आम्हाला जॉईंट व्हायला पाहिजे. शरद पवारांनी त्यावेळेला केलं नाही. मी म्हटलं ना, आत्मघातकी निर्णय त्यांनी असे आम्ही अनेक घेतले. 2001, 2000 साली त्यांनी म्हणजे सोनिया गांधींच्या विरुद्ध बंड केले, तो त्यानंतर 2014 साली हे सगळे त्यांचे आत्मघाती तात्पुरते फायदे बघणारे त्यांचे निर्णय होते, ते कायम आत्मघातकी निर्णय ठरलेले आहेत, हे इतिहासात नोंद झालेली आहे. आणि त्याचमुळे शरद पवार हे कायम जे नुसते म्हणतात ना तोडफोडीचं राजकारण, तोडफोडीचंच राजकारण करत बसले. इकडचे 4 आमदार घेऊया, तिकडच्या लोकांना इकडे पाठवूया, तिकडच्या लोकांना इकडे घेऊया, आणि सत्तेच्या परिघामध्ये राहून जमेल तेवढं आपले राजकीय आणि आर्थिक हितसंबंध जपण्याचंच काम ते सातत्यानं करत आलेले आहेत. त्यामुळे एक हुशार राजकारणी म्हणतात, हुशार राजकारणी म्हणजे तो म्हणजे काय म्हणतात त्याला, एक हुशार राजकारणी आपल्या ह्या आत्मघातकी धोरणामुळे दूरपल्ल्याचं राजकीय विचारसरणीनुसार एखादं धोरण आखून ते वर्षानुवर्ष ते पुढे रेटणारा नेता म्हणून शरद पवार आयुष्यात कधीच वावरले नाहीत किंवा ते लोकांच्या पुढे आलेच नाहीत. माझ्यासारख्या सामान्य कुवतीच्या एका राजकीय विश्लेषक किंवा राजकीय अभ्यासकाला देखील शरद पवारांच्या गोष्टी राजकीय कारकिर्दीचं ॲनालिसिस करताना, विश्लेषण करताना ही गोष्ट सातत्याने लक्षात येतात. शरद पवार म्हणजे तोडफोडीचं राजकारण करणारं, तात्काळ काही फायदा मिळत असेल तर तो पदरात पाडून घेणारं, सत्तेच्या परिघामध्ये राहूनच आपलं राजकारण करणारं आणि तेही सरंजामशाही वृत्तीचं राजकारण करणारे, भांडवलदारांचेच राजकीय आणि आर्थिक हितसंबंध सोपणारे, जपणारे नेते म्हणजे कोणतं शरद पवार. ही गोष्ट आत्ता जे त्यांनी दोन स्टेटमेंट केले की राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊ शकतात आणि त्याचा निर्णय सुप्रिया सुळेंनी स्वतः ठरवायचा आहे, विरोधी पक्षात बसायचं काय सत्ताधारी पक्षाला जायचं, ही त्यांची राजकीय हतबलता आहे, याच्याशिवाय त्यांना पर्याय नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शरद पवारांची ते जर आता भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांनी हातमिळवणी केली, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण झालं, तर हा शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीचा अंत असेल आणि त्याच्यानंतर त्यांना अशा प्रकारच्या खेळी करण्याची नियती संधी देईल अशी मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे माझ्या अनालिसिसप्रमाणे शरद पवार हे कधी चाणक्य नव्हतेच, ते आत्मघातकी नेतृत्व होतं, ते जनसामान्यांचं नेतृत्व कधीच नव्हतं, ते सरंजामशाही वृत्तीचेच होते, ते भांडवलदारांचेच नेते होते. फक्त मुंह में राम बगल में छुरी म्हणत त्यांनी फक्त फुले शाहू यांचं, आंबेडकर यांचं नाव घेऊन स्वतःचं राजकारण, स्वतःची पोळी कायम ते भाजून घेत राहिले, हेच खरं आहे. मित्रांनो, शरद पवारांबद्दल माझ्या मनात त्यांच्या कर्तृत्व, त्यांच्यासारखा हुशार राजकारणी, एक चांगला ॲडमिनिस्ट्रेटर माणसाबद्दल असं मला बोलावं लागतं, ही त्यांच्या राजकीय जीवनाची शोकांतिका आहे. माझं जर हे म्हणणं तुम्हाला पटलं असेल तर कृपया माझा हा व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तो व्हायरल करण्याचा प्रयत्न करा आणि मुख्य म्हणजे माझा जो चॅनल आहे Times Of Maharashtra, ज्याच्यामध्ये मी सातत्याने राजकीय विश्लेषण करत असतो, त्याला सबस्क्राईब करा. कळलं की नाही? ह्या पहलगामच्या सर्व इश्यूमुळे मला जे काही राजकीय विषय मी तुम्हाला अश्युअर केले होते ते मी करू शकलो नाही, कारण याच्यामध्ये कोण ऐकणार, कोण बघणार. पण येत्या आठवड्यामध्ये मात्र मी परत एकदा मला जे काही सामान्य लोकांचे इश्यू घेऊन व्हिडिओज करायचे ते मी करणार आहे. तोपर्यंत प्लीज टेक केअर.